Hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आज तुलसी विवाह आहे आणि मी इथे छोटीशी रांगोळी काढली आहे. मी आता फटाके फोडतोय, किती मोठा आवाज येतोय. हे बघा, इथे अभिदादा पूजा करतोय.
शुभमंगल सावधान.
तुळशीचं लग्न झालंय, आता आम्ही फटाके लावणार. अभिदादा कोणकोणते फटाके आणलेस? अभिदादाने सुतळी बॉम्ब आणले. त्याला काय म्हणतात?
क्या बोला तूने?
सुतळी बॉम्ब आणलाय अभिदादाने.
अच्छा, हमको सिखा रिया है.
ह्यांची अब्रा बाबरा.
थांब दीदी.
काय की
हा बघा.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
आता चौथ्याचा चांगला फुटला मस्तपैकी. माव इथे प्रसाद वाटतोय.
नाही जात नाही.
जास्त नाही, जरासाच.
मागशी माझ्या धर प्रसाद हवा.
आम्ही तुळस
झाडा पानाला मोठे मोठे आले.
ए छान आहे ना तुळस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.